Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Salgare panchayat समिती गणात सुरू असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीत महाविकास आघाडीच्या उमेदवार सुजाता विजय पाटील यांनी आपल्या प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सलगरे गणातील सलगरेसह परिसरातील विविध गावांमध्ये त्या सातत्याने घरोघरी भेट देत गल्लोगल्ली प्रचार करत असून मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. या प्रचारादरम्यान ज्येष्ठ नागरिक, वृद्ध मतदार, महिला व तरुणांकडून त्यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद व आशीर्वाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. यावेळी एरंडोली जिल्हा परिषद गटातून स्नेहल उमेश मोरे तर सलगरे पंचायत समिती गणातून सुजाता विजय पाटील हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून मतदारांसमोर आले आहेत. प्रचारादरम्यान बोलताना सुजाता विजय पाटील यांनी मतदारांना आवाहन केले की येणाऱ्या निवडणुकीत घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून महाविकास आघाडीला विजयी करावे. फक्त एकदा मला काम करण्याची संधी द्या, विकास काय असतो हे मी करून दाखवीन, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अनेक ठिकाणी मतदार स्वतःहून पुढे येत आपल्या समस्या व अपेक्षा मांडत असून त्या प्रश्नांना प्राधान्य देऊन सोडवण्याचा निर्धार सुजाताताई पाटील यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रचारात सहभागी झाले असून प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकूणच सलगरे पंचायत समिती गणात महाविकास आघाडीचे उमेदवार सुजाता विजय पाटील यांना मिळणारा वाढता प्रतिसाद आणि एरंडोली जिल्हा परिषद गटातील स्नेहल उमेश मोरे यांच्या प्रचाराला मिळणारे बळ पाहता महाविकास आघाडीची उमेदवारी या भागात अधिक मजबूत होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.